नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, उशीर न करता आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे. जगातील पहिले पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले? जगातील पहिले घड्याळ कोणत्या देशात बनवले गेले? बघा, भारत, इंग्लंड, अमेरिका किंवा अफगाणिस्तान. तर मित्रांनो, जगातील सर्वात पहिले घड्याळ हे इंग्लंड या देशामध्ये बनवण्यात आले होते. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इंग्लंड. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, आपल्यासमोर आहे की कोणत्या राज्यात सर्वात जास्त नारळाची शेती केली जाते? भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त नारळाची शेती केली जाते? बघा, महाराष्ट्र, केरळ, आसाम किंवा मणिपूर. तर मित्रांनो, भारतामध्ये सर्वात जास्त नारळाची शेती केली जाणारं राज्य हे केरळ आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या राज्यात फक्त 2 जिल्हे आहेत? असं कोणतं राज्य आहे ज्या राज्यामध्ये फक्त 2 जिल्हे आहेत? बघा, महाराष्ट्र, केरळ, गोवा किंवा मणिपूर. तर उत्तर माहिती असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी गोवा. गोवा या राज्यामध्ये फक्त 2 जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? भारतामधील सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? राजस्थान, सिक्कीम, गोवा किंवा मणिपूर. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए राजस्थान. भारतातील सर्वात मोठं राज्य हे राजस्थान आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं. पुढचा प्रश्न बघा, जय हिंद हा नारा कोणी दिला? जय हिंद हा नारा कोणी दिला? बघा, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, बाळ गंगाधर टिळक किंवा जवाहरलाल नेहरू. तर मित्रांनो, जय हिंद हा नारा कोणी दिलेला आहे? तर हा सुभाषचंद्र बोस यांनी दिलेला आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, वंदे मातरम कोणी लिहिले आहे? वंदे मातरम कोणी लिहिले आहे? बघा, बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, बाळ गंगाधर टिळक किंवा जवाहरलाल नेहरू. तर मित्रांनो, वंदे मातरम हे कोणी लिहिलेलं आहे? तर हे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, काँग्रेसची स्थापना कोणत्या साली झाली? काँग्रेसची स्थापना कोणत्या साली झाली? बघा, 1995, 1895, 1870 किंवा 1900. <clears throat> तर मित्रांनो, पटकन उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. काँग्रेसची स्थापना कोणत्या साली झाली आहे? तर उत्तर मित्रांनो इथे आपले थोडं 1895च्या साली, 1885 साली करा. काँग्रेसची स्थापना मित्रांनो ही 1885 साली झालेली आहे. 1885, पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, इंडियन आर्मीची स्थापना केव्हा झाली? इंडियन आर्मीची स्थापना केव्हा झाली आहे? बघा, 1949, 1895, 1870 किंवा 1900. तर मित्रांनो, इंडियन आर्मीची स्थापना ही 1895 साली झालेली आहे. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 1895.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिक्षक दिवस केव्हा साजरा केला जातो? शिक्षक दिवस केव्हा साजरा केला जातो? बघा 1 जानेवारी, 5 सप्टेंबर, 2 ऑक्टोबर किंवा 6 जून. तर पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर माहिती आहे पर्याय क्रमांक बी, 5 सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिवस साजरा केला जातो. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात वडील स्वतःच्या मुलीशी लग्न करू शकतात? बघा थायलंड, इराण, पाकिस्तान किंवा रशिया. तुम्हाला 10 सेकंद देतो मित्रांनो, 10 सेकंदामध्ये तुम्ही या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बीच म्हणजे इराण या देशामध्ये वडील स्वतःच्या मुलीशी लग्न करू शकतात. मित्रांनो इथे आपले 10 प्रश्न संपले. तुम्ही 10 पैकी किती बरोबर उत्तर दिले कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे सगळ्यात आधी बनवलेले व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.